समर्थ. माझे नाव विलास साळुंके, गाव कराड. आपल्या अनंत कोटी ब्रह्मनायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे श्री दत्त जयंती निमित्त 28 नोव्हेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 रोजी भव्य दिव्य सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा व स्वामी चरित्र कथेचे आयोजन केलेले आहे. मठाधिपती माननीय प्रदीपदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे. तरी या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती. या कालावधीमध्ये आपल्या चहा नाश्ता जेवण व राहण्याची सर्व सोय मठामध्ये विनामूल्य आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. मी पण येणार आहे, तुम्ही देखील नक्की या. श्री स्वामी समर्थ.
माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा, तू सावळ सुंदरी हो करी कृपा, लावण्य मन.